नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण ज्यालाच आपण महाऊर्जा असं देखील म्हणतो, त्यामध्ये मित्रांनो गट ब आणि गट क च्या संवर्गासाठीची सरळ सेवा पदभरती जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली होती, जी की मागील काही दिवसापूर्वी. आता त्या पदभरती संदर्भात मित्रांनो महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भ आपण संपूर्ण काही या ठिकाणी माहिती या ठिकाणी आपण मिळवणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्र ऊर्जा विकास प्राधिकरणमध्ये महाऊर्जा प्रकल्प अधिकारी या पदासाठी मित्रांनो जर अप्लाय केला असेल तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला A to Z लागणारं संपूर्ण काही स्टडी मटेरियल वगैरे हवा असेल मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची मित्रांनो त्या ठिकाणी लिंक देण्यात आली आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रकल्प अधिकारी या पदासाठी संपूर्ण काही लागणारं, ज्यामध्ये अतिसंभव्य टेस्ट सिरीज प्लस मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला ई बुक आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. तर ज्या कोणी विद्यार्थ्यांनी अजूनही ती आपली स्पेशली मित्रांनो बॅच जॉईन केलं नसेल मित्रांनो लगेचच्या लगेच तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप मिळेल, त्यामधून लिंकवर क्लिक करून मित्रांनो सर्व काही आपले बॅचेस मित्रांनो जॉईन करून घ्या, कारण का त्या ठिकाणी मोठा आपला सर्वात प्रथम जे काही डिस्काउंट ऑफर त्या ठिकाणी चालू आहे. तर वळूया मित्रांनो आपल्या मेन विषयाकडे आणि तेथून पाहू आता संपूर्ण काही सविस्तर याची माहिती. तर मित्रांनो हे जे प्रसिद्धीपत्रक आहे 14/11 मित्रांनो देण्यात आलेलं आहे, परंतु हे लेट जे की आपल्या वेबसाईटवर देण्यात आलेलं होतं. तर यामध्ये त्यांनी सुरुवातीला तर प्रथमतः जे काही जाहिरातीविषयी माहिती दिलेली आहे की कोणकोणती पदे आहेत, किती पदे आहेत या संदर्भात दिलेलं आहे. आता वळूया आपल्या मेन मुख्य विषयाकडे. यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याकरिता दिनांक 18/11/2025 वेळ 11:59 वाजतापर्यंत मुदत देण्यात आलेली होती. म्हणजेच की काल 11 तारीख याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. परंतु आता त्यांनी काय समोर म्हटलेलं आहे की तथापि प्रशासकीय कारणास्तव उपरोक्त नमूद पदांकरिता अर्ज सादर करण्यासाठी इच्छुक सर्व उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे व ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याकरिता खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात येत आहे. तर तुमची जी काल शेवटची 18 तारीख होती त्यामध्ये आता मुदतवाढ जी मित्रांनो थोडक्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर काय तारीख आहे त्याची, तर याची जी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करण्याची आता अंतिम तारीख वाढून 1/12 पर्यंत जी आहे ती करण्यात आलेली आहे. तर 1 डिसेंबरपर्यंत मित्रांनो थोडक्यामध्ये तुम्ही याचे ऑनलाईन पद्धतीनं जे आहे ते अर्ज करू शकता. तर ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक देखील 1/12 पर्यंतच असणार आहे. त्यामुळे जे कोणी विद्यार्थी अजूनही प्रकल्प अधिकारी या आपल्या आवडत्या पदाकरता ज्यांनी अर्ज केला नसेल त्यांनी फटाफट त्या ठिकाणी अर्ज करून घ्या आणि ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांना स्टडी मटेरियल वगैरे किंवा टेस्ट सिरीज संपूर्ण बॅचेस हवे असतील मित्रांनो तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची लिंक आहे, तिथून मित्रांनो लगेचच्या लगेच आपला जो कोर्स आहे तो त्या ठिकाणी मित्रांनो इनरोल करून घ्या. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण काही PYQ based questions व त्यासोबत तुम्हाला सर्व काही एक्सपेक्टेड संपूर्ण क्वेश्चन व त्यासोबत ई बुक आपण संपूर्ण काही त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. तर मित्रांनो अशी होती अपडेट. तर अपडेट आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात प्रथम मित्रांनो जाणून घेण्यासाठी. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.